वनजमिनीवरील शेतीची अतिक्रमणे निष्कासित करून कोलाम समाजावर उपासमारीची वेळ आणू नका, असा इशारा श्यामदादा कोलाम ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. या मागणीचं निवेदन वनविभागाला देण्यात आलं. ग्रामीण भागात दलित, आदिवासी, कोलाम समाजाच्या भूमिहीन लोकांनी वनभूमीवर शेती प्रयोजनासाठी अतिक्रमण केलं. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात पेरणी केली असताना वनपरिक्षेत्र अधिकारी जामानी यांनी अतिक्रमण हटवणे आणि प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येईल असे नोटीस बजावण्यात आले. त्यांना नोटीसचं उत्तर देण्यासाठी बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या वतीनं खुलासा दो आंदोलन संघटनेचे ज्येष्ठ नेते उकुरडा गेडाम यांनी आयोजित केलं. या आंदोलनाला श्यामदादा कोलाम ब्रिगेडचा जाहीर पाठिंबा घोषित करून प्रदेश अध्यक्ष इंदिरा बोंद्रे यांनी मुख्यमंत्री सचिवालय कक्ष, जिल्हाधिकारी यवतमाळ इथं निवेदन सादर करून उपवन संरक्षक यवतमाळ, जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्यासह वनपरिक्षेत्र कार्यालय जामानी यांना निवेदनाच्या प्रती सादर करण्यात आल्या आहेत.